नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन, पूर्णाजी, चैतन्य हे तिघेही आता रात्री एकमेकांशी बोलत असताना पूर्णाजी चैतन्य आणि अर्जुन यांच्या दोघांनाही सांगत असते की मी माझ्या मनातलं प्रेम तुमच्या आजोबांना सांगताना मी त्यांच्या आवडीच्या गोष्टी करून व्यक्त करायचे. तर मग आता पूर्णाजीचं हे बोलणं ऐकल्यानंतर तर मग अर्जुनच्या डोक्यामध्ये एक वेगळीच आयडिया येते. तर मग आता पूर्णाजी चैतन्य आणि अर्जुन यांच्या दोघांवरती ओरडत म्हणते, आता तुम्हाला तुमचं उत्तर मिळालं ना, मग जाऊन लवकर झोपा. पण मग त्याच्यानंतर आता अर्जुन पूर्णाजीला विचारतो, आमचं सोड, आम्ही जातोच आहे, पण मात्र तू एवढ्या रात्री इथे काय करत होती? मग आता अर्जुनचं हे सगळं बोलणं पाहता पूर्णाजीला नेमकं काय उत्तर द्यावं काहीही समजत नाही. पूर्णाजी आता अडखळत अडखळत चैतन्य अर्जुन अर्जुनला सांगते की त्याचं काय झालं, माझी ना शुगर जरा लो झाली होती, म्हणजे मला असं वाटलं की माझी शुगर जरा लो होते म्हणून वाटलं की गोड जरा तोंडात टाकावं. तर मग आता चैतन्य आणि अर्जुन हे दोघेही पूर्णाजीच्या बोलण्यावरती आता हसायला लागतात. मग अर्जुन आता पूर्णाजीला म्हणतो, बरं ठीक आहे थांब मी आणतो. अर्जुन आता किचनमध्ये जातो आणि तिकडनं एक केळी आता पूर्णाजीला आणून देतो. तर मग आता पूर्णाजी अर्जुनकडे आश्चर्याने पाहायला लागते. अर्जुन आता पूर्णाजीला म्हणत असतो, काय माहिती का याच्यामध्ये सोडियम पोटॅशियम सगळं काही आहे आणि मेन म्हणजे गोडसुद्धा आहे. तर मग आता पूर्णाजी म्हणते की मला नको ही केळी आणि अर्जुनला गोड गोड बोलत आता त्याला म्हणत असते, अरे अर्जुन काय माहिती का सकाळी सॅलीनी ना बिस्किटं केली होती ती दे ना मला. आणि पूर्णाजी नाटकं करत आता म्हणू लागते, नाहीतर मला ना गरगरायला लागेल. आणि पूर्णाजीचे हे सगळी नाटकं चैतन्य अर्जुन यांच्या दोघांनाही समजत असतात. इकडे चैतन्य तर पूर्णाजीच्या बोलण्यावरती खूपच हसत असतो. चैतन्य लगेच पूर्णाजीची मस्करी करत म्हणतो, तुझी कारणं ऐकून ना आम्हाला सुद्धा गरगरायला लागेल आता. मग त्याच्यानंतर अर्जुन हसत आता पूर्णाजीला म्हणत असतो, बरं ठीक आहे एकच देतो. याच्यावरती पूर्णाजी म्हणते की नाही नाही तीन दे. अर्जुन लगेच आश्चर्याने पूर्णाजीकडे पाहतो आणि पूर्णाजी म्हणते, बरं ठीक आहे दोनच दे. अर्जुन आता किचनमध्ये जातो आणि ती बिस्किटाची बरणी घेऊन येतो. मग त्याच्यानंतर पूर्णाजीला दोन बिस्किटं देतो. पूर्णाजी लगेच आता अर्जुनचं कौतुक करत म्हणते की माझं गुणी बाळ ते. पूर्णाजी बिस्किटं घेते आणि तिच्या रूममध्ये निघून जाते. त्याच्यानंतर सॅलीने त्या बिस्किटाच्या डब्यामध्ये त्या हार्ट शेपचं अर्ध करून टाकलेलं बिस्किट असतं ते सुद्धा अर्जुन पाहतो आणि आता चैतन्याला म्हणतो की मिसेस सॅलीनी खूपच छान बिस्किटं बनवली आहेत हा. पण मात्र अर्जुनला ती गोष्ट काही लक्षात येतच नाही. इकडे आता चैतन्य लगेच अर्जुनला म्हणतो, अरे वा आजीकडून चांगलेच सायली बहिणीबद्दल सल्ले घ्यायचं सुरू होतं. आणि अर्जुन आता म्हणतो, अगदी बरोबर आणि ते मला मिळालं सुद्धा. आता मी माझी आवड यूज करून नेमकं त्यांच्या मनात माझ्याबद्दल काय आहे ना हे आता जाणून घेईल. मग त्याच्यानंतर आता चैतन्य विचारत असतो, ते कसं काय करशील? तर मग आता अर्जुन चैतन्याला प्लॅन समजावून सांगू लागतो, उद्या तू सकाळी ठीक सात वाजता माझ्या रूममध्ये ये आणि माझा जो आवडता रंग आहे ना तो मिसेस सॅलीना दहा पंधरा वेळा सांग. चैतन्य विचारतो, अरे पण मेन म्हणजे तुला कलर कोणता आवडतो? याच्यावरती अर्जुन म्हणत असतो, कुठलाही सांग रे. बरं ठीक आहे ग्रीन कलर आवडतो असं सांग.
तो असं मिसेस सायलीनं असं सांगायचं की मला ग्रीन कलर किती आवडतो आणि मग त्याच्यानंतर जर मिसेस सायली ग्रीन कलरची साडी नेसून आल्या ना तर मग मला कळेल की त्यांचं माझ्यावरती किती प्रेम आहे. तर मग आता अर्जुनचं हे सगळं बोलणं ऐकता चैतन्य हसत लगेच अर्जुनला म्हणतो, अर्जुन ऐक, यापेक्षाही तुला बेस्ट आयडिया सांगू का? तू ना आत्ता वरती जा, सायली वहिनीला उठव आणि तिला सांग की I love you, आत्ताच्या आत्ता बात सगळी खतम होईल. तर मग अर्जुनसुद्धा लगेच चैतन्याला म्हणतो, ते माझ्या एक थोबाडीत मारतील आणि मधुभाऊ बरोबर लगेच निघून जातील, एका झटक्यात बात खतम. पण मात्र त्याच्यानंतर अर्जुन आता चैतन्याला म्हणत असतो, अरे चैतन्य कसं आहे माहिती का, प्रपोज करण्याआधी नेमकं त्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल काय फिलिंग्स आहेत ना हे मला कळलंच पाहिजे. आणि तू ना मी जेवढं तुला सांगितलंय ना तेवढंच तू कर, सकाळी सात वाजता ठीक माझ्या रूममध्ये ये. अर्जुन आता चैतन्याला झोपायला जायला सांगत असतो, पण मात्र अर्जुन चैतन्याचं काहीही ऐकत नाही आणि त्याला लगेच झोपायला घेऊन जातो. त्याच्यानंतर आता सकाळी सायली झोपेतून उठलेली असते आणि सायली रूममध्ये आवराआवर करत असते. तर मग त्याच्यानंतर अर्जुन तर चैतन्याची वाटच बघत असतो आणि स्वतःशीच विचार करत म्हणत असतो की हा चैतन्य कुठे राहिला, अरे किती वेळ यायला याला. अर्जुन लगेच हळुवारपणे त्याचा मोबाईल घेतो. अर्जुन आता चैतन्याला मेसेज करत असतो आणि इकडे सायली आता अर्जुनची ती सगळी गंमत बघत असते, पण मात्र अर्जुनचं काय चाललंय हे सायलीला समजलेलंच नसतं. पण मात्र मेसेज काय डिलिव्हर होत नसतो, त्याच्यामुळे आता अर्जुन चैतन्याला फोन लावतो, पण मात्र चैतन्याचा मोबाईल हा स्विच ऑफ येत असतो. अर्जुन आता इकडे स्वतःशीच विचार करत म्हणतो की अरे वा, म्हणजे रात्री थोडासा काय जागला तर आता उशिरापर्यंत झोपलाय. मग त्याच्यानंतर सायली आता इकडे अर्जुनकडे येते आणि अर्जुनला म्हणते की मी तुमच्यासाठी कॉफी करते, तुमचं आवरलं की तुम्ही खाली या. पण मात्र सायली खाली जायला लागते आणि अर्जुन लगेच तिला थांबवून घेतो. आणि अर्जुन आता सायलीला विचारतो की माझा तो ग्रीन शर्ट कुठे? याच्यावरती आता सायली विचारते, तुम्हाला तुमचा हिरवा शर्ट कशासाठी हवा आहे? तो शर्ट तर तुम्ही फारसा वापरत सुद्धा नाही. मग त्याच्यानंतर अर्जुन सायलीला म्हणतो, तो शर्ट ना मी स्पेशल ओकेजनसाठी ठेवला आहे, माझा फेवरेट कलर आहे ग्रीन आणि माझ्यासाठी खूप लकी आहे. लॉच्या एक्झामसाठी जाताना मी ग्रीन शर्ट घालायचो, ग्रीनच पेन असायचा, ग्रीनच पेपर, नाही का सगळं ग्रीन ग्रीन असायचं. आणि शाळेत असताना माझ्याकडे ग्रीन कलरची वॉटर बॉटल होती, ग्रीन टिफिन बॉक्स, ग्रीनच बॅग, सगळं काही ग्रीन ग्रीन होतं. सायलीसुद्धा आता शांतपणे अर्जुनचं ते सगळं बोलणं ऐकून घेत असते. तर मग आता सायली अर्जुनला म्हणत असते, मागे मी तुम्हाला एकदा विचारलं होतं तर तुम्ही मला म्हणाला होतात की माझा आवडता रंग हा लाल आहे म्हणून. अर्जुन आता म्हणत असतो, लाल तर फेवरेट आहेचच, पण मात्र तो ना मला आत्ता आत्ता आवडायला लागलाय, पण मात्र लहानपणापासून मला हिरवा कलर जास्त आवडतो, म्हणजे ग्रीन असं काही समोर जरी बघितलं ना तरीसुद्धा मला बरं वाटतं, ते सगळं मला आपलंसं वाटतं. मग त्याच्यानंतर चैतन्य नेमकं आता इकडे घर रूममध्ये येऊ लागतो आणि चैतन्य स्वतःशीच विचार करत म्हणत असतो की मला आजच नेमकं उठायला उशीर झालाय, आता हा अर्जुन ना माझा जीव घेत असतो. चैतन्य आता विचार करतो की त्याने काही बोलण्याआधीच मी त्याला आता सांगून टाकतो आणि खुश करून टाकतो. चैतन्य आता लगेच त्यांच्या रूममध्ये येतो आणि आता इकडे अर्जुनला म्हणतो, काय रे अर्जुन, तू अजून तयार नाही झालास का? चैतन्य आता अर्जुनला म्हणतो, अरे तू तुझे ग्रीन रंगाचे कपडे घालून खाली येणार होतास ना, इकडे अर्जुन आता शांतच राहतो, कारण त्याने ऑलरेडी सायलीला असं सांगून टाकलेलं असतं की माझा ग्रीन कलर किती फेवरेट आहे. चैतन्य आता म्हणतो, अरे ग्रीन रंग तुला खूप आवडतो ना. मग त्याच्यानंतर इकडे अर्जुन चैतन्याला खुणावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो की शांत राहा, पण मात्र सायली असल्यामुळे अर्जुनला नीट सांगता देखील येत नसतं आणि चैतन्य देखील शांत राहायला तयार नसतो. इकडे आता अर्जुन म्हणत असतो, अरे मोरेंची केस आपल्याकडे आली होती, त्याच्याबद्दल तुझ्याशी बोलायचंय, आपल्याला स्टडी करायचंय, चल बरं. चैतन्य आता म्हणत असतो की आपलं काम होतच राहील रे, पण मात्र त्याआधी तू तुझ्या आवडत्या रंगाचा ग्रीन कलरचा शर्ट तरी घाल. चैतन्य बिचारा त्याचं त्याचं अर्जुनने सांगितल्याप्रमाणे काम करत असतो. म्हणजेच की चैतन्याला फक्त एवढं माहिती असतं की सायलीला हे पटवून द्यायचं की अर्जुनला कसा हिरवा कलर जास्त आवडतो, पण मात्र चैतन्याला ही गोष्ट माहिती नसते की अर्जुनने सायलीला ते आधीच सांगितलंय. इकडे आता चैतन्य सायलीला सांगत असतो, सायली वहिनी मी तुम्हाला सांगतो की लहानपणापासून अर्जुनचा ग्रीन कलर खूप फेवरेट आहे, म्हणजे लहानपणापासून तो सगळं काही ग्रीन ग्रीनच करत असतो. लहानपणापासून तो सगळं काही ग्रीन असायचं, म्हणजे त्याची शर्ट देखील ग्रीन रंगाचे, त्याची वॉटर बॉटल ग्रीन रंगाची, सगळं काही ग्रीन. चैतन्य आता जरा जास्तच बोलत असतो आणि सायलीसुद्धा आता आश्चर्याने चैतन्याकडे बघत असते. मग त्याच्यानंतर आता इकडे अर्जुन लगेच चैतन्याला शांत करत म्हणतो, चैतन्य मला असं वाटतंय तुझी ना नीट झोप झालेली नाहीये, त्याच्यामुळे चल खाली मी तुला कॉफी पाजतो. इकडे आता सायली त्यांच्याकडे येते आणि त्यांना विचारते काय झालंय. अर्जुन आता सांगतो त्याची झोप झालेली नाहीये म्हणून तो असं वागतोय, चल मी तुला ग्रीन टी देतो. आणि अर्जुन लगेच त्याचे शब्द सुधारत म्हणतो की चल मी तुला कॉफी प्यायला देतो. आणि घाईघाईमध्ये लगेच आता चैतन्याला घेऊन अर्जुन खाली येतो. ते दोघेही गेल्यानंतर सायली आता इकडे स्वतःशीच म्हणते, या दोन्ही मित्रांचं काय सुरू असतं ना काहीच कळत नाही, पण एक गोष्ट तर मला कळलीच, अर्जुन सरांना हिरवा रंग खूप आवडतो. आता सायली एकदम निशाण्यावरती तीर मारत असते. सायली आता स्वतःशीच म्हणते, त्यांचा हिरवा रंग कुठे जरी दिसला ना तरी सुद्धा त्यांचं मन असं तृप्त होतं, म्हणून मी आता हिरव्या रंगाची साडी नेसू का? आज मला हिरवी साडी आणि त्यांचा हिरव्या रंगाचा शर्ट असं मॅचिंग करायचंय. सायली आता विचार करत असते, जर मी हिरव्या रंगाची साडी नेसले तर त्यांना आवडेल का? मी सुद्धा आणि साडीसुद्धा. आणि जर मला हिरव्या रंगाच्या साडीमध्ये बघून त्यांचा चेहरा जर फुलला तर समजायचं की हे प्रेमच आहे. सायली तर या सगळ्या विचारांमध्ये सुद्धा खूप हॅपी होत असते आणि त्याच्यानंतर सायली आता हिरव्या रंगाची साडी नेसायचं ठरवते. सायली आता तिच्या कपाटातून लगेच हिरव्या रंगाची साडी घालण्यासाठी बाहेर काढते. इकडे आता अर्जुन खूपच चिडलेला असतो आणि चैतन्याला मारत असतो. त्याच्यानंतर इकडे आता अर्जुन चैतन्याला म्हणत असतो की मी सगळी सेटिंग लावली होती, पण ऐन वेळेला मध्ये आला आणि तू माती खाल्ली. चैतन्य आता अर्जुनला म्हणत असतो, अरे अर्जुन तू असं काय करतोयस? आपलं काल रात्रीच ठरलं होतं ना मी यायचं आणि सायली वहिनीला सांगायचं की तुझा फेवरेट रंग हा ग्रीन आहे म्हणून. तर मग आता इकडे अर्जुन लगेच चैतन्याला म्हणतो, आपलं किती वाजता यायचं ठरलं होतं? चैतन्य आता म्हणत असतो, हा म्हणजे मला थोडा उशीर झालाय. अर्जुन आता चैतन्याला मारत म्हणत असतो, हा थोडा उशीर झालाय का तुला? आणि तुझा फोन कुठे? तू गार्डनमध्ये नेऊन मातीत पुरलास की काय? इकडे आता चैतन्य म्हणत असतो, अरे फोनची बॅटरी संपली. तर मग अर्जुन चैतन्याला आणखी मारतो आणि त्याला म्हणत असतो, एवढ्या महत्त्वाच्या दिवशी तुझ्या मोबाईलची बॅटरी कशी काय शं-, संपू शकते?
आणि तू एवढा इनरिस्पॉन्सिबल कसं वागू शकतो? चैतन्य आता म्हणत असतो, अरे पण मी सगळी माती भरून काढली ना, मी आल्या आल्या हिरव्या रंगाबद्दल केवढं बोललो. अर्जुन आता म्हणत असतो, अरे पण तू तिथेच माती खाल्लीस, तू तिथेच सीन क्रिएट केलास. अरे तुला उशीर झाला म्हणून मी ग्रीन रंगाबद्दल टॉपिक आधीच काढला होता आणि तू एकतर उशिरा येतोस तर येतोस आणि मी जे काही सांगितलं होतं ना ते सगळं रिपीट केलंस. अरे काय गरज होती तुला? आणि अर्जुन आता चैतन्याला खूपच मारत असतो. तर मग आता चैतन्य लगेच अर्जुनला शांत करण्यासाठी म्हणतो, अरे बघ अर्जुन, आता सायली वहिनी जर हिरव्या रंगाची साडी नेसून आली आणि तू तिला बघण्याचा मोमेंट मिस केलास तर? मग त्याच्यानंतर अर्जुन आता लगेच शांत होतो आणि चैतन्याला म्हणतो, मिसेस सायली खरंच ग्रीन रंगाची साडी नेसून येतील आणि माझ्यासाठी का? त्याच्यानंतर चैतन्य आता अर्जुनला म्हणतो, पण त्यासाठी तुला ते बघावं लागेल, तू तो क्षण मिस नाही करू शकत आणि जर मला असा इथे मारत राहिला तर तो मिस होणार, तिला कसं बघता येईल? मग तुझे हे दोन दोन फटके ना पुढच्या महिन्यात मारून संपव, आत्ता आपण बाहेर जाऊयात आणि तिला बघूयात. अर्जुन आता इकडे चैतन्याला म्हणतो, अरे मिसेस सायली जर खरंच ग्रीन रंगाची साडी नेसून आल्या ना तर हे दोन दोन फटके काय तर सगळेच फटके माप. तर चैतन्य आणि अर्जुन दोघे आता सायलीला पाहण्यासाठी तिकडनं निघून जातात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे रविराजने स्केच आर्टिस्टला ते महिपतचं स्केच काढण्यासाठी बोलून घेतलेलं असतं आणि सगळेच आता हॉलमध्ये उभे राहून त्या स्केच आर्टिस्टची वाट बघत असतात. प्रिया आणि नागराज दोघे मात्र खूपच घाबरून गेलेले असतात. नागराज आता रविराजला म्हणतो, अरे दादा तू त्या स्केच आर्टिस्टला अकराची वेळ दिली होती ना, अजून काय तो आलेला नाहीये, मला वाटलं की त्याला उशीर झाला, आता नाही येणार वाटतं तो. इकडे आता सुमन म्हणत असते, अहो तुम्ही असं काय बोलताय, अहो तो नक्की येईन आणि वहिनीच्या वर्णनाप्रमाणे चित्र देखील काढेल आणि तो नराधम कोण आहे ना तो नक्की पकडला जाईल. इकडे प्रिया लगेच आता सुमनकडे रागारागाने बघायला लागते. सुमन आता वैतागत म्हणू लागते, वहिनींवरती हल्ला करण्याची त्याची हिंमतच कशी काय झाली. सुमन आता म्हणत असते, तो जेलमध्ये सडेल आणि त्याचे कोणी जे साथीदार असतील ना ते नरकात जातील. तर मग आता सुमनचं हे बोलणं पाहता नागराज आणि प्रिया लगेच आता चोरट्या नजरेने एकमेकांकडे बघायला लागतात. सुमनचं बोलणं पाहता प्रिया खूप चिडते आणि आता इकडे नागराजला म्हणते, तुमच्या बायकोला ना तिचं थोबाड बंद करायला ठेवा, नाहीतर माझ्या आयुष्यातला पहिला खून होईल. तर मग आता इकडे नागराज लगेच शांतपणे हळू आवाजात प्रियाला शांत करत म्हणतो, तू तिच्याकडे लक्ष देऊ नकोस, आता सिच्युएशन काय आहे ना त्याच्याकडे लक्ष दे. तू आता याचा विचार कर की एकदा त्या स्केच आर्टिस्टने स्केच काढलं तर आपलं काय होईल. तेवढ्यात लगेच तो स्केच आर्टिस्ट तिथे येतो आणि रविराज लगेच त्याला शांतपणे तिथे सोफ्यावरती बसवतो. मग त्याच्यानंतर तो स्केच आर्टिस्ट म्हणतो, मी आता कामाला सुरुवात करतो आणि विचारत असतो की ते चेहऱ्याचं वर्णन नेमकं कोण करणार आहे. रविराज आता प्रतिमाकडे बोट दाखवत म्हणतो, ही माझी बायको प्रतिमा, हीच वर्णन सांगणार आहे. आणि तर आता प्रतिमाला त्या स्केच आर्टिस्टची ओळख करून देत म्हणतो की हा वैभव हा खूप टॅलेंटेड स्केच आर्टिस्ट आहे, माझ्या बऱ्याच केसमध्ये याने स्केचेस केलेत, तू जसं वर्णन करशील ना तसंच हुबेहूब स्केच तो काढेल. मग त्याच्यानंतर आता तो वैभव म्हणजेच की स्केच आर्टिस्ट प्रतिमाला विचारतो की सांगा मॅडम, तो माणूस दिसायला कसा होता. त्याच्यानंतर आता इकडे चैतन्य आणि अर्जुन दोघीही आता इकडे ऑफिसचं रेडी होऊन आलेले असतात. पूर्णाजी व सगळेच नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात.
पण मात्र अर्जुन चैतन्य दोघेही सायलीची वाट बघत असतात. मग त्याच्यानंतर इकडे पूर्णाजी चैतन्य अर्जुनला म्हणते की अरे तुम्ही दोघं उभे का, बसा ना. अर्जुन आता खूपच खुश असतो आणि आता इकडे चैतन्याला म्हणतो मिसेस सायली अजून आल्या का नाहीत रे? त्याच्यावरती आता चैतन्य म्हणतो की अरे येतील ना, थोडा तर धीर धर. पूर्णाजी सुद्धा विचारत असते की सायली का नाही आली अजून? याच्यावरती विमल आता म्हणते की सायली वहिनी मागाशीच कॉफी करून त्यांच्या रूममध्ये आवरण्यासाठी गेल्या. इकडे मधुभाऊ सुद्धा म्हणत असतात की आमची साऊ आणि सूर्यना एकदमच जागे होतात, बघा आता वरचं सगळं आवरून ती खाली येईल. इकडे अर्जुन तर एकदा सायली कधी खाली येते आणि कधी तिला हिरव्या साडीमध्ये बघतो याची वाटच बघत असतो. तर मग आता अश्विन, प्रताप, अस्मिता सगळे नाश्ता करण्यासाठी येतात आणि नाश्ता करू लागतात. अर्जुन आता इकडे सायली येण्याची वाट पाहत पाहत तो काय करतोय ते सुद्धा त्याला समजत नसतं आणि अर्जुन वाट पाहत पाहत तिथला तो डायनिंग टेबल वाजवत असतो. ते सगळं पाहता अश्विन आणि प्रताप सगळेच त्याच्याकडे आता आश्चर्याने बघत असतात. अर्जुनचं सगळं लक्ष आता इकडे सायलीकडे असतं. अर्जुनची ही सगळी गंमत पाहता सगळे आता त्याच्यावरती हसत असतात. इकडे आता अर्जुनचं ते सगळं वागणं पाहता चैतन्य आता गाणं म्हणायला लागतो. अर्जुन वाजवतच असतो आणि चैतन्य गाणं म्हणत असतो, त्याच्यामुळे सगळे सूर आता एकत्र होतात. तर मग अश्विन, अस्मिता सगळेच आता गाणं म्हणायला लागतात. पण मात्र तरीसुद्धा आता अर्जुनचं काय लक्षच नसतं. चैतन्य आता अर्जुनला खुणावतो आणि मग त्याच्यानंतर अर्जुनला समजतं की आपण नक्कीच काहीतरी गडबड करतोय. इकडे दुसरीकडे प्रतिमा महिपतचा चेहरा आठवण्याचा प्रयत्न करू लागते, पण मात्र तिला नीटसं असं आठवत नसतं आणि तिला सगळं अंधुक अंधुक असं दिसत असतं. प्रतिमाची आता खूपच चिलबिचल होऊ लागते. मग सुमन आता प्रतिमाला म्हणते की वहिनी तुम्हाला पिण्यासाठी पाणी देऊ का? इकडे प्रिया नागराज ही दोघी एवढे घाबरून गेलेले असतात की त्यांचा जीव पूर्णपणे आता मुठीमध्ये आलेला असतो. इकडे सुमन आता प्रतिमाला पिण्यासाठी पाणी देते आणि तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. प्रतिमा आठवण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण मात्र तिला काहीही आठवत नसतं. मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत आता इकडे अर्जुन सायलीची वाटच बघत असतो. अर्जुन चैतन्याला विचारतो की मिसेस सायली अजून खाली का नाही आल्यात? तेवढ्यात लगेच चैतन्याला सायली येताना दिसते आणि सायलीला आलेलं पाहता अर्जुन आता तिच्याकडे बघतच राहतो. पण मात्र सायलीने कुठल्या रंगाची साडी घातली हे आपल्याला पुढील भागामध्ये समजेलच. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे प्रतिमाला काही महिपतचं वर्णन करता येत नसतं. आता इकडे प्रिया आणि नागराज यांचं ठरतं. नागराज आता प्रियाला म्हणतो प्रतिमा काल वाचली, पण मात्र आज तिला काहीही करून मुक्ती मिळायलाच पाहिजे. त्याच्यानंतर रात्री प्रतिमा झोपलेली असताना प्रिया आता तिच्या जवळ येते आणि उशीने प्रतिमाचं तोंड दाबून तिला मारण्याचा प्रयत्न करू लागते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.